भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या दुःखद निधनामुळे राष्ट्रीय दुखवट्यात साजरे होणारे स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा सातारा शहरातील न्यू इंग्लिश स्कूलने रद्द करून आता हा सोहळा मंगळवार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीमध्ये पहिले दर्पण हे वृत्तपत्र सुरू केले. त्या पार्श्वभूमीवर सहा जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. यंदाचा साताऱ्यातील पत्रकार दिन आज सोमवारी सकाळी साडे अकरा वाजता सातारा शहरातील गोडवली येथील सातारा जिल्हा पत्रकार भवनामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या उपस्थितीत साजरा केला जाणार आहे. सातारा शहरातील धनंजय गाडगीळ महाविद्यालयातील बँकिंग स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राद्वारे दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता State Bank of India Junior Associate व प्रोबेशनरी ऑफिसर्स भरती परीक्षेबाबत मोफत एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. शेवाळेवाडी, मालोसी, तालुका कराड येथील अथणी शुगर्स रयत युनिट साखर कारखान्याने गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमधील पंधरा ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत गाळप केलेल्या ऊसाचे प्रति मेट्रिक टन तीन हजार दोनशे रुपये प्रमाणे ऊस बिल शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केल्याची माहिती अथणी शुगर्स मॅनेजिंग डायरेक्टर श्रीनिवास पाटील यांनी दिली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर महामंडळाचे बावन्नावे राज्यस्तरीय अधिवेशन चिमूर, जिल्हा चंद्रपूर येथे एकोणीस जानेवारी रोजी होत आहे. या अधिवेशनास जिल्ह्यातील जास्तीत जास्त शिक्षकेतर कर्मचारी यांनी उपस्थित राहावे, असे आवाहन शिक्षकेतर महामंडळाचे राज्य अध्यक्ष अनिल माने यांनी केले आहे. शिक्षकेतर महामंडळाच्या अधिवेशनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे नूतन शिक्षणमंत्री दादाजी भुसे उपस्थित राहणार आहेत. माजी सहकार मंत्री लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त कोयना सहकारी बँकेच्या मुख्य कार्यालयातील विलासकाकांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन अर्पण करण्यात आले. या प्रसंगी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार मनोज घोरपडे, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. साताऱ्याचे नूतन जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाला हजेरी लावल्यानंतर दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन तातडीने विविध कार्यक्रमाचा आढावा घेतला. तसेच जिल्हा प्रशासनाचे काम पारदर्शक आणि सुशासन पद्धतीने राहील, अशी स्पष्ट ग्वाही त्यांनी पत्रकारांना बोलताना दिली.
नागठाणे, तालुका सातारा येथून चोरीस गेलेल्या मोटारसायकलचा तपास करत असताना बोरगाव पोलिसांनी अतीत, तालुका सातारा येथून दोन संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सुमारे चार लाख पंच्याण्णव हजाराच्या एकूण सात मोटारसायकल हस्तगत केल्या. श्री सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त पुसेगाव, तालुका खटाव येथे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय श्वान स्पर्धेतील बत्तीस शिराळ्याच्या सागर पाटील यांच्या ज्युनियर एनर्जी या श्वानाने प्रथम क्रमांक पटकावला. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेत राजकारण आणू देणार नाही, मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि मंत्री मकरंद पाटील यांचे संचालकांना आश्वासन. कोयना शिवसागर जलाशयात बुडालेल्या किसन कदम याचा अद्यापही शोध सुरूच. छत्तीस तास उलटले तरी यश आले नाही. सातारा शहर पोलीस ठाण्याचा नाविन्यपूर्ण उपक्रम, ज्याचा वाढदिवस त्याला त्या दिवशी सुट्टी, पोलिसांच्या कुटुंबाकडून आनंद व्यक्त. आमदार मनोज घोरपडे यांच्या जनता दरबारात उदंड प्रतिसाद, साडेतीनशे प्रश्नांचा केला निपटारा. माण तालुक्यातील दहिवडी पोलिसांनी अठ्ठ्याहत्तर नागरिकांचे हरवलेले मोबाईल केले परत. चीनमधील एच एम पी व्ही व्हायरसमुळे चीनला जाणारे साताऱ्यातील पर्यटन थांबवले. सातारा रेल्वे स्थानक स्वच्छतेत ठरले क्रमांक एकवर, व्यवस्थापकांचा केला अधिकाऱ्यांनी गौरव. खटाव तालुक्यातील पुसेसावळीचा जवान प्रमोद कदम वय चाळीस याचा डेहराडून येथे हृदयविकाराने मृत्यू. बोगस महाविद्यालयांविरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद रस्त्यावर उतरणार, प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी यांनी दिला इशारा. पाटण तालुक्यातील चाफळ येथील सीतामाई यात्रेसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज, भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी करण्यात येणार विशेष उपाययोजना. फलटण ते शिंगणापूर येथील अरुंद रस्ता खचला, कोथळे घाटाची दुरवस्था, मोठ्या अपघातास मिळत आहे निमंत्रण. म्हसवड मायणी रस्त्याचे डांबरीकरण करण्याची जनतेतून होत आहे मागणी. सातारा शहरातील शाहूपुरी येथे शाहूपुरी प्राईड रन दोन हजार पंचवीस मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात पार पडली. या स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
उंडाळे, तालुका कराड येथील महारोजगार मेळाव्यात एक हजार दोनशे शहात्तर जणांना जागेवर नियुक्तीपत्र देण्यात आली. खटाव तालुक्यातील वडूज येथे चोरट्यांचा धुमाकूळ, सात ठिकाणी घरफोडी करून सुमारे पंधरा तोळे सोने व रोख रक्कम चोरट्यांनी केली लंपास. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.